मुचंडी तालुका जत जि.सांगली येथील माननीय संजय काटे यांच्या देवाऱ्यातील पूजेच्या नारळास तीन कोंब फुटले. मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील संजय काटे यांच्या देवाऱ्यात पूजेसाठी ठेवलेल्या नारळाला तीन कोंब फुटले असून हे तीन कोंब पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी होताना दिसत आहे. कोकणमठ, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील महाराज जंगलीदास महाराज यांनी 20 वर्षापूर्वी माननीय संजय काटे यांना गुरुदीक्षा दिली होती. त्यावेळी त्यांनी श्रीफळ दिले होते. ते श्रीफळ आणून त्यांनी आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवले होते. त्यानंतर त्याला कोंब फुटल्यानंतर ते आपल्या शेतामध्ये लावले होते. त्यानंतर त्या शेतातील नारळ 6 महिन्यापूर्वी आणून देवाऱ्यामध्ये त्यांनी पूजेसाठी ठेवले होते. त्या नारळाला आता तीन कोंब फुटलेले आहेत. त्यामुळे हे तीन कोंब फुटले हे आश्चर्य आहे. हे पाहण्यासाठी या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. त्यामुळे देवावरती जे अथांग श्रद्धा त्यांनी ठेवलेली आहे, त्या श्रद्धेपोटी तीन कोंब फुटल्याची चर्चा या परिसरात असून या ठिकाणी पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी होताना दिसत आहे.
नमस्कार, मी संजय शंकर काटे, मुक्काम पोस्ट मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी जंगली महाराजांचं शिष्य आहे. ते जंगली महाराजचं दोन म्हणजे 22 वर्षापूर्वी मी त्यांची दीक्षा घेतली होती. मग त्यांनी आम्हाला एक श्रीफळ दिलं. मग श्रीफळ आम्ही आणून घरी घरी देवाची पूजा करलो. त्याच्यातनं एक कोंब उगवला. मग ते नेऊन आम्ही शेतामध्ये लावलो. शेतामध्ये लावून आता 20 वर्ष झाले ते झाड. मग तिची दररोज आम्ही पूजा करत होतो, दररोज आम्ही नमस्कार करत होतो शेतामध्ये गेल्यानंतर. मग त्यानंतर आम्ही म्हणजे प्रत्येक वर्षी असं लावत होतो, प्रत्येक वर्षी झाड तयार झालं आमच्या शेतामध्ये. मग आम्ही काय केलं, ह्या वर्षी लावलेलं झाड आम्ही 6 महिन्याच्या पूर्वी पूजा केलो आणि त्याला अचानक अद्भुत शक्ती आली त्या नारळामध्ये आणि त्याला तीन कोंब उगवले. मग मी बी सगळीकडे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रामध्ये सगळ्यांना विचारलं तर हे तीन कोंबचं नारळ कुठंच मिळालं नाही श्रीफळ. मग ती अद्भुत शक्तीच आहे म्हणायचं आमच्या मनात आलं. मग मी सगळ्यांना विचारलं, ते दत्ताचा अवतार आहे म्हटले लोक आणि ब्रह्मा विष्णू महेशाचा अवतार आहे. सगळेजण म्हणजे चर्चा करून आम्ही हे स्टेपला ठेवलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला आता इथनं पुढं दर्शन द्यायचा विचार आहे मला सगळ्यांना. ही माझी इच्छा आहे, दुसरं काय नाही मला. धन्यवाद, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.